नमस्कार. आता अर्जुन हा घरी येतो आणि आपल्या रूममध्ये जातो, फ्रेश वगैरे होतो. तेव्हा सायली अशीच बसून असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं मिस सायली, काही टेन्शन? तेव्हा सायली म्हणते, काही नाही. अर्जुन म्हणतो, नाही काहीतरी आहे, त्याशिवाय तुम्ही अशा शांत बसणारच नाही. तेव्हा लगेच सायली म्हणते, हो बघा ना, आज आई टेबलवरून खाली पडल्या. मी बोलली तुम्ही टेबलावर चढू नका, तरीसुद्धा त्यांनी माझं ऐकलं नाही आणि टेबलवरून त्या खाली पडल्या. मी बोलली तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, मी देते, पण त्या माझं ऐकल्याच नाही. त्यानंतर मी त्यांना म्हणाले लेप करून देते, तर त्यांनी लेप म्हणाल्या काही गरज नाही आहे लेप लावून घेण्याची, तू काही डॉक्टर आहेस का, तू कशाला पुढे पुढे करतेस आणि जास्त बोलतेस, गप्प बस. आणि मी लावून लावलेला त्यांना हात, तो सुद्धा त्यांनी माझा हात झिडकारला. कधी कधी त्या मला आपलंसं करतील, कधी त्या सगळं विसरून जाऊन मला ॲक्सेप्ट करतील, म्हणून सायली रडत असते. आता अर्जुनला ते बघवत नाही. अर्जुन तावातावाने कल्पनाच्या रूममध्ये येतो. आता सायलीसुद्धा धावत त्याच्या मागे येते. थांबा थांबा, अहो कुठे जाताय तुम्ही, थांबा. अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. अर्जुन कल्पनाच्या रूममध्ये शिरतो आणि म्हणतो, मम्मा मम्मा काय झालं, कशी काय पडलीस? सायली सांगत होती ना तुला की चढू नकोस वरती, तुला काय पाहिजे ते सांग, ती काढून देईल, पण तू का नाही ऐकलंस तिचं, का नाही तू तिला काढून द्यायला सांगितलंस? काय होणार होतं तिने काढून दिलं असतं तर? ते काय खराब होणार होतं? डब्यातली वस्तू खराब होणार होती का सांग? तिला लगेच किड्या लागणार होत्या का सायलीने हात लागल्यावर? नाही ना. मग एवढी पडलीस, तुला एवढा त्रास झालाच नसता. पण नाही, तुला स्वतःचंच खरं करायचं असतं. सायलीला काढून द्यायला सांगितलं असतंस ना तर आज तुला ही वेळ आली नसती, तुझं आज काही दुखलं नसतं. पण नाही, तुला तर स्वतःचाच पुढे पुढे झेंडा करायचा असतो. तेव्हा आता कल्पनाला राग येतो. प्रताप म्हणतो, काय बोलतोयस काय तू अर्जुन? अरे तिला लागलंय, एवढं दुखतंय तर ते विचारायचं सोडून तू तुझ्या बायकोची वकिली करायला इथे आला आहेस, लाज नाही वाटत तुला? अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोने सुद्धा ह्यांची विचारपूस केली होती, काळजी दाखवली होती, तेव्हा हिने काय केलं हो, काय केलं बोला ना डॅडा. तेव्हा हिने झिडकारलं तिला. ती म्हणाली मी लेप करून आणते, तरीसुद्धा हिने लेप लावून नाही घेतला. काय बोलायचं काय हिला आता? अगं मुरगळलेल्या पायावर लेपच लावतात, हळद आणि तुरटीचा लेप लावल्यावर लगेच पाय खणखणीत होतो हे त्यांना माहीत होतं, म्हणून त्या म्हणाल्या की लेप घेऊन येते. पण नाही, तुला तर तुझ्या डॉक्टर मुलाकडूनच ट्रीटमेंट करून घ्यायची आहे. अजून दुखतोय ना पाय? जर लेप लावला असता ना एव्हाला चालायला लागली असतीस. पण नाही, तुला ना काही म्हणजे काही ऐकून घ्यायचं नसतं. ती सायली एवढं मनापासून तुमचं करते, तुमचं करण्याचा प्रयत्न करते, पण तुम्ही तिला एक संधी देखील देत नाही आहात. तुम्ही तिला ओळखता, असं नाही आहे की ती नवीन आहे, एक दीड वर्ष तुम्ही तिला ओळखता, ती कशी आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. मग तरीसुद्धा तुम्ही असं मुद्दाम वागता का तिच्याशी, हेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेवढं तिच्याशी वाईट वागाल ना तेवढं मला वाईट वाटेल.
असं समजा की तुम्ही तुमच्या सख्या मुलाशीच वाईट वागताय. आता ते ऐकून प्रताप कल्पनाला धक्का बसतो. कल्पना म्हणते, अर्जुन अर्जुन नको ना असं बोलूस. अर्जुन म्हणतो, का त्रास होतो ना? मग तसा मला सुद्धा त्रास होतो माझ्या बायकोचा अपमान कोणी केला तर, म्हणून सांगतोय प्लीज इथून पुढे माझ्या बायकोचा अपमान करू नका, असं म्हणून अर्जुन तिथून निघून जातो. सायली बाहेर उभं राहून हे सगळं ऐकत असते आणि सायलीसुद्धा मग निघून जाते. आता प्रताप आणि कल्पना त्याचाच विचार करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.